अ, नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश टेकवाणी. आज मी आपल्यासमोर जेव्हा एखादी स्त्री गरोदर राहते तर कोणत्या प्रकारच्या तपासण्या तिने केले पाहिजे आणि त्या तपासण्याचं काय महत्त्व आहे याबद्दल मी सांगणार आहे. पांढरी कावीळ असते तर त्याचा टेस्ट म्हणजे H B S A G हे करणे फार गरजेचं आहे, कारण त्या स्त्रीपासून इतर लोकांना त्याचे लागण होऊ नये म्हणून त्याची काळजी आपण घेऊ शकतो. बाळाला सुद्धा आपण अ, त्या आजारापासून वाचवू शकतो जर आपल्याला माहिती असेल तर. नंतर आहे काही गुप्तरोगची तपासणी, जसं V D R L test आहे, तर याच्याने त्या स्त्रीला सिफिलिस आहे का नाही ते कळतं. आणि दुसरं टेस्ट आहे H I V taste. तर आई जर H I V positive असेल तर तिची योग्य काळजी घेऊन आपण बाळाला ते एच आय व्ही होणार नाही त्याची आपण काळजी घेऊ शकतो आणि बाळाला झाल्या झाल्या कोणत्या प्रकारचे औषध द्यायचे ते आपण ठरवू शकतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या ज्या तपासण्या आहेत त्याच्याने आपल्याला फार मोठी मदत होते आणि आपल्याला गरोदर स्त्रीचे योग्य प्रकारे अ, उपचार करायला मदत होते आणि सुदृढ बाळ कसं जन्माला येईल आपण ते पाहू शकतो. धन्यवाद.